शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत ऋतू तर माहीतच असतील. शिशिर ऋतू केव्हापासून सुरू होतो? पंधरा जानेवारी ते पंधरा मार्च. आणि असंच पुढं कंटिन्यू करायचं दोन महिन्याच्या अंतर देऊन. पंधरा जानेवारीपासून शिशिरला चालू करायचं. नंतर मराठी महिन्यांचा जर विचार केला तर शिशिरमध्ये कोणते मराठी महिने येतात? माघ, फाल्गुन. वसंतमध्ये चैत्राची सुरुवात होते. चैत्र, वैशाख जे असं दोन दोन महिने इथे लिहायचे तुम्ही. आता बलाचा विचार केला तर त्यासाठी एक श्लोक दिला आहे पहा. आदावंतेच दौर्बल्यम विसर्ग आदानयो नृणाम मध्ये मध्ये बलम तू अंते श्रेष्ठ अग्नेच निर्दिशेत. म्हणजेच काय, श्रेष्ठ बल कोणकोणत्या याच्यामध्ये असणार? आदावंते, आदी आणि अंत, पहिला आणि शेवटच्या महिन्यामध्ये शिशिर आणि वसंतमध्ये श्रेष्ठ बल. नंतर वसंत आणि शरदमध्ये मध्यबल, ग्रीष्म आणि वर्षामध्ये दुर्बल शरीर असणार आहे. आदान काळ आणि विसर्ग काळाचा विचार केला तर शिशिर, वसंत, ग्रीष्म हे जे तीन ऋतू आहेत ते येणार आदान काळात आणि विसर्ग काळामध्ये येणार उरलेले तीन वर्षा, शरद, हेमंत. तर आदान काळामध्ये काय शरीराचं बल कसं असणार? कमी. आणि विसर्गमध्ये शरीराचं बल जास्त असणार. मॅक्झिमम बल केव्हा असणार? आदी आणि अंत. आदी अंत कोणकोणते आहे? शिशिर आणि हेमंत. तर हे झालं बलाबद्दल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ayursyllabusला फॉलो करा.